गेल्या वर्षी नऊ जून रोजी नरेंद्र मोदींनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि त्यामुळं आज मोदी सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत. तर मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिली वर्षपूर्ती आणि एकूण अकरा वर्षांचा कार्यकाळ हा साजरा करताना भारताला नेमकं काय मिळालंय बघूया या संदर्भातला हा रिपोर्ट. आजच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक वर्षापूर्वी जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या विविधतेनं नटलेल्या भारत देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी,
सलग दोन टर्म भाजप स्वबळावर सत्ता मिळवल्यानंतर सहकारी पक्षाच्या मदतीनं भाजपनं सरकार स्थापन केलं. लोकसभेला अपेक्षित यश न मिळाल्यानं मोदी थ्री पॉईंट झिरो सरकार फारसं आक्रमक नसल्याचं बोललं जात होतं. मात्र मोदी वन पॉईंट झिरो आणि मोदी टू पॉईंट झिरो यापेक्षाही मोदी थ्री पॉईंट झिरो अधिक आक्रमक असल्याचं ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाहायला मिळालं. या अगोदर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर आपण जागतिक स्तरावर पाकचा दहशतवादी चेहरा जगासमोर आणत होतो. मात्र मोदी सरकारच्या काळात पाक विरोधात भारतानं केलेला बालाकोट सर्जिकल स्ट्राईक असो की नुकतंच पाक विरोधात राबवलेलं ऑपरेशन सिंदूर असो, भारत घर में घुसके मारेंगे या नीतीचा अवलंब करताना पाहायला मिळतो.
ठीक एक महीने पहले छह मई की वो रात पाकिस्तान के आतंकियों पर कयामत बरसी थी. अब पाकिस्तान कभी भी ऑपरेशन सिंदूर का नाम सुनेगा तो उसे अपनी शर्मनाक शिकस्त याद आएगी.
मोदींनी राबवलेल्या आत्मनिर्भर भारत अभियानानं भारत विविध क्षेत्रात स्वयंपूर्ण झालाय. Digital India, startup India, skill India यासह संरक्षण क्षेत्रात देखील भारत आत्मनिर्भर होतोय. जपानला मागे टाकत भारत आकारानं जगातील चौथी अर्थव्यवस्था बनलाय. याचं कारण आहे मोदी सरकारचं आर्थिक धोरण. जनधन योजना पन्नास कोटी लोकांना बँकिंग सेवेशी जोडलं. आयुष्मान भारत अभियान पन्नास कोटी लोकांचा पाच लाख रुपयांपर्यंत मोफत इलाज. जीएसटी कायद्याची अंमलबजावणी, कर पद्धती अधिक सुलभ आणि पारदर्शक केली. पंतप्रधान आवास योजना गरीब मध्यमवर्गीय अशा चार कोटी लोकांना घर दिलं. उज्ज्वला गॅस योजना दहा कोटी कुटुंबांना एलपीजीचं मोफत कनेक्शन दिलं. मेक इन इंडिया जगात भारतात उद्योगांचं मॅन्युफॅक्चरिंग हब तयार करण्यास मदत केली. रोजगारांची संख्या वाढली.
डिजिटल इंडिया, नवीन रोजगार आणि डिजिटल शिक्षण व्यवस्था विकसित करण्यावर भर देण्यात आला. पीएम मुद्रा योजना, उदयोन्मुख उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी आर्थिक कर्ज सहाय्य या योजनेद्वारे केलं जातं. पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना, बारा कोटी शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयांची मदत. नमामी गंगे अभियान, या अभियानाअंतर्गत गंगा नदीसह देशातील महत्त्वाच्या नद्यांच्या स्वच्छतेच्या कामांवर भर दिला जातो. वाढवण बंदर, मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन यासारखे जागतिक दर्जाचे मोठे प्रकल्प राबवले जात आहेत. राष्ट्रीय राज्य महामार्गांसह रेल्वे मार्गांचं जाळं सुद्धा वाढवलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच जगातील सर्वात मोठ्या चिनाब रेल्वे पुलाचं उद्घाटन केलं आणि त्यामुळं भारतातील पायाभूत सुविधांचं जाळं हे भक्कम होतंय.
हमें एक और संकल्प लेना है, जो सामान भारत में बना हो, जिसमें हमारे देशवासियों का पसीना लगा हो, हम सबसे पहले उसे ही खरीदें। और यही यही राष्ट्रभक्ति है, यही राष्ट्र की सेवा है.
दोन हजार चोवीसला महाराष्ट्रात संविधान खतरे में है या नरेटिव्हनं लोकसभेत भाजपला फारसं यश मिळालं नव्हतं. मात्र विधानसभा निवडणुकीत भाजपला ऐतिहासिक विजय मिळाला. महाराष्ट्रासह हरियाणा, मध्य प्रदेश, दिल्ली यासारख्या महत्त्वाच्या राज्यात भाजपनं दणदणीत बाजी मारली. लय मजबूत मोदींचा किल्ला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदाला भारत देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली तेव्हा N D एचं सात राज्यात सरकार होतं. तर दोन हजार पंचवीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशात N D एचं सरकार असलेल्या राज्यांची संख्या पंचवीस वर पोहोचली आहे. या राज्यातील विजयामागे एकच ब्रँड आहे, तो म्हणजे मोदी ब्रँड.
ये ग्यारह साल विकास के ग्यारह साल है, ये भारत गौरव के ग्यारह साल है, भारत को नई ऊंचाई पर ले जाने वाले ग्यारह साल है, ये भारत को दुनिया की चौथी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनाने वाले ग्यारह साल है, ये भारत को आत्मनिर्भर बनाने वाले ग्यारह साल है.
वास्तविक पाहता बोलायचा भात आणि बोलायचीच कढी ही भाजपची आणि नरेंद्र मोदी यांची एकंदरीत असणारी शैली आहे. त्यामुळे त्या शैलीचा वापर न करता जे तांत्रिक दृष्टिकोनातून जे मान्यताप्राप्त जे मापदंड आहेत, ज्यांना लोकमान्यता आहे, ज्यांना विज्ञानाची मान्यता आहे आणि जे पॅरामीटर्स हे युनिसेफसारख्या, वर्ल्ड बँकसारख्या किंवा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनसारख्या ऑर्गनायझेशन ज्यांना रेफर करतात, अशा सगळ्या डाटाच्या अनुषंगानं त्यांनी आपला लेखाजोखा मांडला पाहिजे.
आगामी काळात तामिळनाडू, केरळ, बिहार या राज्यात निवडणुका होत आहेत. या तीनही राज्यातील निवडणुका भाजपसाठी आव्हानात्मक असतील. देशातील बेरोजगारी, वाढती महागाई, अर्थसंकल्पातील वित्तीय तूट यासारख्या समस्या भारत सरकारसमोर आहेत. शिवाजी काळे, pudhari news, नवी दिल्ली.